Saavi समोर येणार का इरा आणि धैर्यच्या नात्याचं सत्य? विलासने खेळला नवा डाव. julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. एकीकडे धैर्य सावीला धोका देतोय तर दुसरीकडे Saavi त्याच्यावर आंधळं प्रेम करताना दिसते. आणि या सगळ्यातच आता मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की विलास इरा आणि धैर्यचे काही फोटोज बघतो, ज्यामध्ये ते दोघे खूपच रोमॅन्टिक होताना दिसलेले आहेत. हे फोटोज बघितल्यावर विलास म्हणतो की धैर्य मुजुमदार, तुला तुझ्या बायकोवरचं प्रेम दाखवायला खूप आवडतं ना, आणि वेळोवेळी ते तू दाखवत सुद्धा असतोस, पण आता तुझ्या बायकोसमोर तुझा खरा चेहरा आणायलाच हवा, मग बघू काय होतंय. आणि विलास ते फोटो असलेला अल्बम सावीच्या रूममध्ये येऊन तिच्या बेडवर ठेवतो. त्यानंतर बघायला मिळतंय की Saavi जेव्हा रूममध्ये येते, सावीला तो अल्बम दिसतो आणि Saavi ते फोटोज उघडून बघणारच असते. तर एकीकडे विलासने आता मोठा गेम केलाय. धैर्य मुजुमदारचं नाक खाली करण्यासाठी विलासने इरा आणि त्याच्या नात्याचं सत्य सावीला सांगण्यासाठीचे प्रयत्न करताना दिसतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावीला इतक्यात कळणार का धैर्य आणि इराच्या नात्याचं सत्य, की यावेळी सुद्धा धैर्य या सगळ्यातून वाचणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. विलासची ही खेळी तुम्हाला किती भारी वाटते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.